Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
राज्यभरात डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय कफ सिरपची विक्री करणाऱ्या औषध विक्रेत्यांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. कोल्ड्रिफ कफ सिरपच्या सेवनाने बालकांचा मृत्यू झाल्यावर अन्न व औषध प्रशासनाने राज्यभरात डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय कफ सिरपची विक्री करणाऱ्या औषध विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी पुण्यात 20 औषध विक्रेत्यांवर कारणे दाखवा नोटीस व निलंबनाची कारवाई केली आहे. पुणे जिल्हा औषध विक्रेते संघटनेने केवळ औषध विक्रेत्यांवरच लक्ष केंद्रित न करता बनावट औषधे तयार करणाऱ्या कंपन्या व ऑनलाईन औषध विक्री करणाऱ्या कंपन्यांवरही कारवाईचा बडगा उगारण्यात यावा, अशी मागणी एफडीएकडे केली आहे. मध्य प्रदेशात कोल्ड्रिफ पिल्यानंतर 9हून अधिक बालकांचा मृत्यू झाला. या कफ सिरपमध्ये डायथिलीन ग्लायकॉल हे विषारी रसायन आढळून आले. त्यानंतर एफडीएने या कफ सिरपची विक्री व वितरण बंद केले. त्यानंतर देशभरात इतर कंपन्यांच्या कफ सिरपची तपासणी सुरू केली. त्यामध्ये रेडनेक्स फार्मास्युटिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे रेसिफ्रेश टीआर व शेप फार्मा प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे रेलाईफ या दोन कफ सिरपमध्ये प्रमाणापेक्षा जास्त डायथिलीन ग्लायकॉल आढळले. त्यानंतर या दोन्ही कंपन्यांचा साठा प्रतिबंधित करून त्याच्या वितरणावर देशभरात बंदी घातली. त्यानंतर रेसिफ्रेश टीआरचा 13 लाखांचा साठा पुण्यात जप्त केला. दरम्यान पुणे एफडीएने इतर कंपन्यांच्या कफ सिरपचे नमुने गोळा करण्याची व त्यांची प्रयोगशाळेत तपासणी करण्याची मोहीम सुरू केली आहे. ही तपासणी करत असताना काही औषध विक्रेते हे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं विक्री करत असल्याचे आढळून आले. विशेषतः कफ सिरप आणि सर्दी खोकल्याच्या उपचारासाठी वापरली जाणारी काही औषधे ही गैरवापराच्या धोक्यात असल्याने त्यावर प्रशासनाने विशेष लक्ष केंद्रित केले आहे. यानुसार पुणे शहर आणि जिल्ह्यातील 22 औषध विक्रेत्यांची तपासणी करण्यात आली. 20 प्रकरणांमध्ये नियमभंग आढळून आला आहे. त्यापैकी काहींना कारणे दाखवा नोटीस तर काहींवर निलंबनाची कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती पुणे विभागाचे सहायुक्त गिरीश हुकरे यांनी दिली. अनिल बेलकर, सचिव, पुणे जिल्हा chemist association.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.